नमस्कार दर्शको, लोकशाही महाराष्ट्र आणि बोला बेधडक न्यूजच्या माध्यमातून आज आपण चोपडी गटातील चोपडी गावात आलो आणि सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना भाजपकडून चेतनसिंह केदार आणि तालुका विकास आघाडीकडून आ, चार पाच उमेदवार असं रिंगणात आहेत. सध्या कोणाला या ठिकाणी उमेदवारी मिळते आणि चोपडी गण ता गटामध्ये कोणाची ताकद जास्त आहे? आता नागरिकांच्या बाईट आपण घेणार आहेत, नागरिकांचे मतं काय ते आता जाणून घेणार आहेत. नाव काय?
भगवान बाबर.
गाव?
चोपडी.
काय सध्या वातावरण चालू आहे? जिल्हापरिषद चालू आहे.
आज त्याचं एवढं काय म्हणजे अजून अं, हे नाही.
काय नेतं सगळीकडे गेलं तर काय
नाही काय आता ती कसं आहे, सात तारखे पुढं काय फायनल होईल त्या टायमाला.
पण कोणाला मतदान कोणाला करायचं?
मतदान आपलं जे कडबसणं योग्य आहे, जे उमेदवार त्यालाच करायचं.
कोण योग्य आहे ते?
आता तसं आधीच कसं सांगायचं?
हां, आतापर्यंत कोणाला मतदान केलं तुम्ही?
आता कसं आहे त्याचं, अं, आतापर्यंत कुणाला केलं म्हणजे कसं सात तारखे पुढं.
हां, काय विकास कामं कोणी केलीत काय?
विकास कामं बापून केले.
हां, मग बापूजी भाजपची इथे आहे सध्या.
हां, आहे की.
मग बापूकडनं हां, मग शेका पण अं, दीपक आबा एकत्र आहेत.
जे बापू बोलेल तीच आम्ही करणार. हम्म. म्हणजे कसं आहे, जी आहे ती सांगितलंय, कारण आम्ही कडपर्यंत बापूचंच ऐकत आलेलो आहे.
हां हां, बापू सांगेल त्याला मतदान करणार.
मतदान बापू सांगेल त्याला नाही, म्हणजे कसं बापूची माणसं आम्ही आहे ही निश्चित.
हां, मग बापूंची माणसं म्हणल्यावर बापू सांगेल त्याला मतदान.
बापून आमच्या गावचा विकास फार मोठा केलेला आहे, त्यामुळे आम्ही जे बापू बोलेल तीच करणार.
हां, काहीतरी काय काय झाला विकास तरी?
नाही नाही, हेच आमच्या गावातलं विकास चांगलं झाले, जे काय पाहिजे ते केलंय.
चांगला झाला. हं. बापू सांगेल त्याला मतदान करणार.
नाही नाही, मतदान म्हणजे कसं बापू सांगेल म्हणजे विकास एक करतंय त्याच्याकडं आम्ही असं.
हां, जाणार.
विनायकराव साहेब बाबर, चोपडी.
गाव? काय वातावरण असतं त्याच्या चोपडीत?
चोपडीत सगळीकडे आता सेना भाजप युती, युतीचा उमेदवार आहे आपले आहे चेतनसिंग केदार, त्यांची लाट आता सध्या चालू आहे.
हं. हां, कसं काय?
कामांचा धडाका लावला आहे त्यांनी इलेक्शनच्या अगोदरच.
हं. हां
शिवसेनेचं बालेकिल्ला असलेला चोपडी आहे आणि भाजप सेनेची युती, भाजपचं मतदार आणि शे सेनेचा मतदार एकत्र आल्यामुळे मोठ्या प्रमाणात लीड जाऊ शकतं आमच्या भागातून.
हां हां हां. आता दीपक आबा शेकाप एकत्र आहे की?
दीपक आबा आणि शेकाप एकत्र असलं तरी उमेद त्या ताकदीचा नाही, पुढच्या उमेदवाराच्या ताकदीचा पुढला उमेदवार नाही.
हां, कोण नाही?
चेतनसिंग केदार ह्यांच्या ताकदीचा दुसरा पुढला उमेदवार नाही.
हां, काय विकास कामं झालीत?
विकास कामं भरपूर झाली ती गेल्या एकोणीसपासनं, दोन हजार एकोणीसपासनं शहाजीबापू आमदार महायुतीत जसे झाले तसे विकास कामांचा धडाका चालूच आहे आणि सध्यासुद्धा चालू आहे.
हां. हं. हं. काय काय चालू आहे तरी?
तर रस्त्याचं मुर्मीकरण असेल, डेप्या जोडायचं काम असेल, हे आता स्वतः उमेदवारच करून द्यायला लागलेत निवडणुकीच्या अगोदरच.
हां. हं. या गावातनं किती लीड मिळेल?
गावात आमचं एक हजार लीड जाईल,
हां, मागच्या वेळेस कमी होतं वाटतं.
तेवढंच होतं.
हां, असं आहे.
मागच्या उमेदवार गावातलाच होता ना, उमेदवार बरंच राहते डिपेट.
हां, उमेदवार आमच्या गावातला होता,
हं.
काय बदल होईल आता?
आता बदल म्हणजे विकास तर होणारच आहे.
हां.
खाली गल्लीपासून दिल्लीपर्यंत आता भाजपचं सरकार आहे, युती सरकार राज्यात आहे, देशात सुद्धा युतीचे आहेत उमेदवार.
सुरू हां. हां.
महायुतीचं सरकार असल्यामुळं बरं पडणार आहे आपल्याला विकासासाठी.
तुमचं मत बा
सुरेश बाबर, चोपडी.
गाव काय सध्या वातावरण चालू आहे चोपडीत? काय कुठल्या पक्षी हवंय काय?
काय आता भाजपचे
कोण भाजपमध्ये कोण काय?
चेतन केदार.
काय विकास काम केले ते काय?
कामं चालूच आहे ती.
काय
काय रस्ते चालू आहे ते, बाकीचं अजून डेपे चालू आहे ते.
हां. तिकडे बाबासाहेब आणि आबासाहेब एकत्र झालेत काय?
एकत्र होणार. गेल्यावर बापूसुद्धा आमदार असताना एकत्रच होते, तेव्हा अकराशे लेट दिलं तर
हां. हां.
एकत्रच काय सगळं पुढे एक झालं म्हणून काय असते तेव्हा त्यात.
मग मागच्या जिल्हा परिषद टायमाला इथला जिल्हा परिषद सदस्य होता, त्यांनी काय विकास कामं
इथला जिल्हा परिषद विकास आता जनतेला विचार लागेल, विकास केला का नाही केला.
तुम्ही तुम्हाला तर दिसला नाही,
हा आता मला बोलण्यापेक्षा ते जनतेला विचार लागेल ना, विकास केला आहे का नाही केला.
तुम्हाला दिसला का विकास?
मला तर काय दिसला नाही.
हां. मग काय होईल आता सध्या?
आता काय चालूच आहे,
काय
काय होईल की सात आठशे लीड.
हां. किती मतं येतील? सात आठशे.
हम्म.
विठ्ठल बाबर.
काय वातावरण आहे सध्या?
इथं सेना भाजप
हां. शेकाप पण आबा एकत्र आहे ते.
जरी एकत्र असले तर इथं बापून पाच वर्षामध्ये बराचसा विकास केला आहे चोपडेचा.
कोण कोणते विकास काम केले ते?
सभामंडपाई कामं केले, ब्लॉक टाकलं ग्रामपंचायतचं,
हां. हं. गटामधून कोण लीड झाले?
गटामधनं जाईल सेना भाजप.
हां. मग बाबासाहेबांतर प्रचार प्रचार सभा घेतला तरी काय फरक पडेल का?
त्या त्या पक्ष म्हणतं तेच नाही काय, जे त्या पक्षात वेगळं.
हां.
बाबर.
गाव
हां, चोपडी.
गाव म्हण काय चालू आहे सध्या? कोणाची हवा आहे?
आणि मी लय राजकारणात नसतोय
मग काय चर्चा काय तरी चर्चा खाणार असेल?
आणि मी चर्चेला पण नसतोय.
हां.
मी फक्त गावात येतो, म्हणजे काही कामानिमित्त येतो आणि घरला जातो. जे काय आपल्याला मतदान करायचं आहे ते गुपचूप मतदान करणे आणि गप घरला जाणे.
कोण
बाकीच्या चिखलात पडायचं नाही.
कोणाचं कोणाचं म कोणाला मतदान?
मला का त्याबद्दल काही चर्चा करायची नाही आणि विचारायचं बी नाही आणि कोणाला सांगायचं बी नाही.
हां. गुप्त मतदान करणार आहे म्हणायचं.
प्रश्न नाही, तेवढा अधिकार आहे.
विकास कोणाकडं विकास कोणाकडे होईल असं वाटतं? कुठल्या पक्षाकडनं?
हे बघा, तुम्हाला एक सांगू का, शेतकऱ्यासाठी सगळी सारखी आहेत.
हां.
आई काय आणि मावशी काय, एका जातीचे आहेत सगळे, कोणी बदल नाही.
हां. हां. हां.
शेतकऱ्यासाठी कोणी काही केलं नाही.
सगळे नेतेकडचं
गाव चोपडी आणि गाव कुठलं म्हणजे?
काय जिल्हा परिषद निवडणूक चालू आहे, कोणाला मतदान करायचं काय?
हां हा आम्हाला अजून उभं राहिलेलीच कोण माहीत नाही तर कोणाला करता?
चेतन सिंह केदार आहे इथं, उल्हास धायगुडे, प्रशांत वलीकर आहे, परत नंदकुमार शिंदे आहे, परत रामचंद्र बाबर.
हां हां हां.
काय वाटतंय
ती का म्हणतं
कोण कोण यावं?
हा कोण यावं आता का आपल्याला त्यातलं कळणार आहे हो आम्हाला म्हाताऱ्या माणसाला.
हां, मतदान कोणाला करायचं? आ, ह्याच्या आधी मतदान ह्याच्या ह्याच्या आधी कोणाला केलं?
मतदान आता बघू जवा आहे तवा, आता काय त्याचाच आहे. याच्या आधी आम्ही केलं होतं ब बापूला.
हां, मग आता बापून.